काय सऱ्या टुशा निघाल्यात गव्हात, वल्ला गहू काढला की असं नुकसान आहे मग. हं, पहा ना किती टुशा आहे का, काही समजून नाही राहिलं तरी. काय वाहू घाला होता बाय मिरून राहिलं, बाय मिरून राहिले. अबायाच्या धाकानं आणि गारपीटच्या धाकानं तर गहू काढला.
का रे जानकीराम, काढला वाटते गहू? काय म्हणते, किती झाला गहू? सुद्धा निघाला का नाही?
काय हो झांगवा बा, कायचा काय राजा गहू? हा, काय नाही, निरा टुशा निघाल्या पहा ना.
हो राजा, निरा टुशा दिसून राहिल्या बा गव्हात. लय टुशा निघाल्या रे. मशीन बरोबर नव्हती का काय? हे वल्ल्या होत्या म्हणून निघाल्या वाटते राजा टुशा.
हो ना राजा झांगवा बाय, वल्ला होता ना गहू, वल्ला होता आणि अबायाच्या धाकानं मला गारपीट होईन बा, वारं येईन, गहू पडल, धाका धाकान धाका धाकानं काढला राजा. मग काय करता आता, हिंगाल्या टुशा निघाल्या आता.
हो ना, आपल्या इकडे तरी गारपीट हे ते झाली नाही जास्त, म्हणून बरं आहे. नाही तर तिकडे लय गारपीट झाली ना, गव्हाच्या झाडाले, आपल्या गव्हाले ओंबी नाही राहिली गव्हाले. सऱ्या ओंब्या खाली पडल्या गारपीटनं, माती मोल झालं सर. हां, हरभरा गहू हे ते सरा धिंगाणा झाला. बरं झालं टुशा निघो का काही निघो, गहू काढला तर ते बरं झालं. जाऊ दे तिकडे, कुठे मग टेन्शन घेत बसतं.
हो ना, तेच विचार केला ना म्या, तेच विचार केला ना म्या. म्हणलं बा हाती आलेलं पीक जायचं, उद्या जरासं नुकसान झालं तर निघू द्या टुशा गिशा, पण सगळंच जाऊ नाही ना. नाही गारपीट गिरपीट झाली असती तर किती कोण्या भावात गेलं असतं. म्हणून म्हणलं बा चला जाऊ द्या, काढा गहू. म्हणून त्या हार्वेस्टरवाले शिल्लक पैसे दिले आणि गहू काढून घेतला. काय करतं मग?
हो ना, बरं केलं, बरं केलं ते, बरं केलं गहू काढला ते, बरं केलं. ठुशा निघो का काही निघो, बरं केलं काढला ते. ते गारपीट गिरपीट जर झाली तर किती वांदे होते, तर कोण्या भावात पडत होतं ते. जाऊ दे ना, जराशा टुशा निघाल्या, काय होते त्याला, भाव आहे सध्या गव्हाले. इकून टाकशील इकून टाक, नाही तर ते मशीनवर काढून भेटते, त्यानं सुद्धा करून घे. पण वाहू घाला लागते गड्या गहू, वाहू घाला लागते, हिरवे दाणे आहेत यातनी.
हो ना, वाहू तर घालाच लागते ना गहू, वाहू घालाच लागते. वाहू घातल्याशिवाय जमते का? आता ऊन द्यावं लागेल त्याला. आता बाय गिबाय आहे का नाही? आता जरासं वातावरण खराब सांगेल आहे ना, त्याच्यानं सध्या राहू देतो आणि मग वाहू घालतो. चांगलं 4-5 दिवस वाहू घातले की बाद तर ते जमते. का टुशा गिशा आहे ते मशीननं साफ केलं की जमते गहू, आहे का नाही?
हो, वाहू घाला लागते, वाहू घाला लागते. ओल्या गावातनी मग धुरळा गिळा होते ना जास्त पुढे, धुरळा सोंडे हे ते होते ना, त्याच्यानं वाहू घाल, मशीनमधून काढ, मस्त होते मग, चक निघते, आहे की नाही?
हो ना, तसंच करा लागेल. काय करता?
ट्रॅक्टरनं आणला का इथे मग गहू? ट्रॅक्टरनं आणला का?
हो ना, ट्रॅक्टरनं आणला ना. मी म्हणलं काय करता, ओला गिल्ला होईल तर बैलगाडीनं कुठं आणता. ट्रॅक्टरनं आणला. मी म्हणलं इथे मोकळं मैदान आहे जरासं, इथे वाहू घाला म्हणून टाकला इथे. बस आता काही फिकीर नाही, ते ढोरा वासराची ते फिकीर नाही, आहे का नाही? 2-4 दिवसात वाहून जाते.
हो, इथे काय फिकर नाही, मोकळं मैदान आहे इथे, आता वाहते 2-4 दिवस. अरे वा, काढला वाटते जानकीराम भाऊचा गहू. जानकीराम भाऊचा गहू काढला वाटते.
हो ना, काढला ना बा, काढला ना बा. गजानन गहू काय करतं मग, काढला ना.
बरा काढला. किती निघाला?
काय माहित आता किती भरल ते, जेवढा भरल तेवढा भरल. एवढा काही खास नव्हता गहू यंदा. या वातावरणानं म्हणा का काय म्हणा, काही एवढा काही खास नव्हता गहू. का आता किती भरते ते, पण हिरवाच आहे राजा.
जाऊ द्या ना बाबा, राहिना नुकसान झालापेक्षा गारपेटीनं बरं झालं ना.
कोणा म्हणून तर काढा मग. मी आता जाऊ द्या ट्युशन निघो का काही निघो, त्याच्यानं काढा मग.
काय टुशाच निघाल्या राजा गावात तुमच्या बी नाही. मी सुद्धा जर निघाला असता तर घेतले असते 1-2 क्विंटल तुमच्याजवळून, कारण आपला गहू काही सुद्धा नाही, बारकोई निघाल, उशिरा पेरला होता त्याच्यानं, म्हणून म्हणलं.
असं आहे मग, गजानन मतलब असा जालता नाही. हो, बरोबर आहे ना.
घेऊन टाकणार मग, घेऊन टाकणं याचा, घेऊन टाकणं गहू. हं, जशा टुशा आहेत, फक्त साफसूफ केला घेऊन जाते सुद्धा, घेऊन टाकणं मग. पाहा लागेल मग, पाहा लागेल ना, घ्या लागेल ना मग, पाहा लागेल.